जय श्रीराम मित्रांनो, हे आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या गावचा देवस्थान. हे आहे त्यांचा गावचा पार्किंग, जे की मंदिराच्या साईडलाच आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, स्वामी समर्थांचे दर्शन करा. हे आम्ही निघालो पार्किंगमधून. पार्किंगमधून निघताच खूपच गर्दी दिसली. परिसर एकदम खूप छान होता. हातपाय वगैरे धुतले. साईडला जेवण चालू होता. इथून निघालो समोर मंदिराच्या वाटेनं. समोरच मंदिर होतं. इथं काही लिहिलेले होतं, जे की मी क्लिपमध्ये घेतलो व इथून निघालो मंदिरांकडे. हे आहे रथ, जे की श्री स्वामी समर्थांचा आहे. इथे काही दुकाने होती, मुख्य कार्यालय होतं. काही अडचण आल्यास इथं काही सांगायचं होतं. एक उखळ्याचं झाड होतं. SBI bank होतं पैसे काढण्यासाठी. इथून मंदिराकडे निघालो व इथून जत्रा सुरू होती. इथून खूपच दुकाने आणि गर्दी खूपच होती. मग भेगी भेगी इथून निघालो गडबडीत. इथून निघताच म्हणलं मंदिराचं दर्शन पहिलं घ्यावं, नंतर बाहेर निघावं. मग आम्ही गडबडीत गेलो मधात व इथून मंदिरांचं देवस्थान सुरू. इथं खूपच भारी फोटो होते, त्यांचा पण मी क्लिप घेतलो. इथून निघालो मधात मंदिरांमध्ये. मंदिर तर एक नंबरच होतं. इथं लिहिलेले आहे श्री स्वामी समर्थ म्हणून. इथून प्रवेश घेतला मंदिरात. मग बारी खूपच दिसली. इथून थोडं क्लिप घेतलं. हे पुरुषांसाठी रांग, पुरुषांसाठी वेगळी लाईन व महिलांसाठी वेगळी लाईन. हे व्यवस्था खूपच चांगली होती व वरी डिझाईन तर एकच नंबर होती. इथं कलर कलरचे लाइटिंग. मग इथून निघालो गडबडीत. खूपच गर्दी वाढत होती. मग इथून मंदिरामध्ये झाड होतं. फिर श्री स्वामी समर्थांची फोटो एक, जे की खूपच सुंदर होती आणि खूपच जुनी आहे. मग इथून निघालो मूर्तीचे दर्शन करायस. मूर्ती तर काही दिसली नाही, पण व्हिडिओमध्ये मी घेतले. हे सगळं चांदीचं आहे. इथून निघालो बाहेर. बाहेर तर एकच नंबर फोटो होती, जे की खूपच मोठी होती. तुम्हाला पण दाखवतो, संपूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थांचे दर्शन झाल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथून निघालो बाहेर. बाहेरच खूपच गर्दी होती. म्हणालो इथली एक क्लिप घ्यावं. मग म्हणलं वरची डिझाईन गिन दाखवावी भक्तांना. इथं वडाचं झाड होतं व वरी डिझाईन एकच नंबर होती. सर्व क्लिपमध्ये घेतलो व इथं होती श्री स्वामी समर्थांची फोटो, जी की तुम्हाला दाखवणार, नक्की पहा. इथे एक मूर्ती होती श्री स्वामी समर्थांची. हे आहे श्री स्वामी समर्थांची मूर्ती, जे की खूपच मोठी होती. हे आहे अक्कलकोटचा श्री स्वामी समर्थ मंदिर संपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.